या पृथ्वीचा मी कर्मयोगी राजा. माझे राज्य किती आनंदी आनंदात आहे आणि का नसावे? भगवान विष्णू तर आमचा खरा जगण्याचा आधार आहे. भगवान विष्णूंच्या आशीर्वादामुळे मी माझी प्रजा कशी सुखात नांदत आहे. मुनिवर, तुम्ही तुमचे यज्ञ कर्म चालू ठेवा, तोपर्यंत मी राज्यात फेरफटका मारून येतो.
अरे कोण आहात तुम्ही? हा यज्ञ, हा यज्ञ आत्ताच्या आत्ता बंद करा, नाही तर होणाऱ्या परिणामाला तुम्हाला घातक करेल.
ओम विष्णू देवाय नमः.
अरे मूर्ख! अजूनही अजूनही वेळ गेलेली नाही. मला शरण या आणि हा यज्ञ, हा यज्ञ आत्ताच्या आत्ता बंद करा.
देवाय नमः. ओम.
हुशार!
विनाशकाली विपरीत बुद्धी. अरे हे मूर्ख राक्षसा, ज्ञान हो मुराती मूर्खाच्या दगडा. मूर्ख राक्षस, आमचा शांततेचा यज्ञ तू भंग केलास, तुला त्याचा पश्चाताप होणार.
अरे मी मूर्ख काय? तुम्ही तुम्ही आमचा असुरांचा असुरांना हैराण करून सोडलाय. त्याचाच त्याचाच बदला घ्यायचा आहे.
अरे हे मूर्ख राक्षसा, गाईला वासराविना त्याचप्रमाणे आम्हा साधू मुनींना या यज्ञ व भक्तीविना नाही राहत रे. अरे हे मूर्ख राक्षसा, श्री श्री भगवान विष्णूच्या या भूमीमध्ये आला तरी तू कसा?
कोण?
ओम विष्णू देवाय नमः. महाराजा धावा, राजा राजा धावा.
काय एक पाहायचंय मला, तुम्हाला कोण वाचवायला यामध्ये?
कोण आहेस तू?
अरे मी कोण? अरे हे राज्य, हे राज्याचं कर्णधार म्हणून आलंय आणि हे राज्य माझ्या स्वाधीन कर. आणि तो तुझा परकुटा विष्णू, त्यालाही मला दे.
<laughs> हे मूर्ख राक्षसा, तुम्ही या राज्यात पाऊल ठेवण्याची हिंमत कशी काय झाली?
अरे हे राज्य, राजा मी तुझ्या हिरावून द्यायला आलोय.
अरे मूर्ख राक्षसा, तू या राज्यात येऊन तू तुझा कर्दन काळ ओढवून घेतला आहे.
नाही, अजूनही विचार कर, मला शरण ये.
अरे या राज्याचे रक्षण करण्यास हा राजा समर्थ आहे.
काही हरकत नाही का?
असेल हिंमत, हो युद्धाला तयार.
होय.
बस रसिक मायबाप हो, ज्या ज्या संघाने तालुक्यात गाजलेली हीच ती लढाई श्री स्वामी समर्थ नमन मंडळ पुणे आपल्या समोर सादर करीत आहे.
शरण ये. कोण? अजूनही सांगतोय, मला शरण ये.
हे प्रभू, मला माफ करा, मी माझे राज्य नाही वाचू शकलो. हे प्रभू, मी माझ्या प्रजेचे रक्षण नाही करू शकलो.
भोग भोग तुझ्या कर्माचे फळ.
संपूर्ण
पृथ्वीचे अस्तित्व धोक्यात आणले. सर्व देव ऋषी चिंतेमध्ये गेले आणि उपाय म्हणून परमपिता ब्रह्मदेवाला साकडे घालायला गेले. कारण कारण याचा उपाय फक्त ब्रह्मदेवांकडेच होता. कारण याचा उपाय फक्त ब्रह्मदेवांकडेच होता.
रसिक जनांच्या मनपसंतीतून वडिलांची पुण्याई मुशीवडे शिवगणवाडी कुमार सार्थक शिवगण यांच्याकडून या कार्यक्रमासाठी एकशे एक रुपयाचं बक्षीस आलंय. त्याचप्रमाणे श्री निलेश जाधव नांदगाव यांच्याकडून दोनशे एक रुपये, तसेच कुमार सूरज पवार संगमेश्वर यांच्याकडून सुद्धा एकशे एक रुपयाचं बक्षीस आलंय. श्री सचिन महादेव चव्हाण मामा पुणे संगमेश्वर यांच्याकडून दोनशे एक रुपये, तसेच अचानक मित्रमंडळ एन्जॉय ग्रुप दाभोळे विठ्ठलवाडी सुकमवाडी यांच्याकडून दोनशे रुपये, तसेच शुभम उर्फ शंभू सुरवसे यांच्याकडून सुद्धा दोनशे एक रुपयाचं बक्षीस आलंय. या सर्व बक्षीसदात्यांचे स्वामी समर्थ नमन मंडळ पुणे आम्ही आभार आहोत, ऋणी आहोत. धन्यवाद.
हे परमपिता ब्रह्मदेवा, तुम्हाला साष्टांग नमस्कार.
देव हो, इतके भयभीत का आहात?
परमपिता ब्रह्मदेवा, का दुष्ट कपटी राक्षसाने आमच्या यज्ञ असफल केला, त्याचप्रमाणे आमचा राजा कर्मयोगी राजा त्याच्याशी लढाई करून त्यांचा अंत केला. त्याचप्रमाणे ब्रह्मदेवा, ही पृथ्वी असमतोल आहे, त्याचप्रमाणे भूमाता त्याने.
काबीज केले आहे. सर्व पृथ्वी तलावर भयभट आहे, यावर आपण उपाय सांगावा.
ऋषीमुनी ऋषीमुनी घाबरू नका. जिथे जिथे अधर्म होईल तिथे तिथे परमेश्वर नक्की अवतार घेतो. तुम्ही काळजी करू नका. हिरण्यक्ष राक्षसाचा कर्दन काळ जवळ आला आहे. त्याचा वध करण्यासाठी प्रभू विष्णूंचा वराह अवतार धर्तीवर पुन्हा अवतरणार आहे. तथास्तु.
हे पृथ्वी पृथ्वी काबीज करण्यासाठी साक्षात साक्षात तुम्हाला ब्रह्मदेवाला साकडे घालावं लागले.
अरे हे दुष्ट कपटी राक्षसा, अरे हे दुष्ट कपटी राक्षसा, तुझा अंत जवळ आला आहे. या तुझ्या या अंतासाठी श्री भगवान विष्णुदेव वराह अवतार धरले.
या विष्णूचं नाव नको काढू. कुठे आहे, कुठे लपून बसला आहे तुझा तो विष्णू?
अरे दुष्ट राक्षसा, विष्णुदेवाने वराह अवतार धरला आहे.
काय हरकत नाही.
होय! हे वराह, आमची विचार कर, मला शरण ये. अरे विष्णुदेवा, अरे कोण आहेस तू विचित्र प्राणी?
अरे मूर्ख राक्षसा, मी तुझा कर्दनकाळ श्री विष्णूंचा अंश ब्रह्मदेवाच्या नासिकेतून प्रकट झालो आहे. तुझ्या पापांची गोळाबेरीज झाली आहे. तू भूमातेला कैद करून खूप मोठे पाप केले आहेस. मातेला सोड, नाहीतर तुझा विनाश अटळ आहे.
अरे हे कदापि शक्य नाही. जो विष्णू लपून बसलाय आणि ही भूमाता माझ्या काबीज करून घेतलाय. मुका ज्ञान, मुका ज्ञान मला शरण ये, त्याचाच तुझा भला आहे.
अरे तुला फार गर्व झाला आहे. तुझ्या अंगात हिंमत असेल तर कर युद्धाची तयारी.
काही हरकत नाही.
पृथ्वीवर जेव्हा जेव्हा अनर्थ होतो तेव्हा तेव्हा परमेश्वर नक्की अवतार घेतो. भूमातेचे रक्षण करण्यासाठी भगवान विष्णूंनी वराह अवतार धारण केला आणि आणि हिरण्यक्ष राक्षसाचा पराभव केला.
जय जयकार, जय जयकार, जय जयकार, बोला देवा जय जयकार, बोला देवा की देवा, जय जयकार, जय जयकार देवा, तुम्हाला आम्हा ऋषी मुनींचा साष्टांग नमस्कार. या अशा भयंकर राक्षसाचे तुम्ही आज वध केले. बरं देवा, आमच्या सर्व साधूंचा, सर्व ऋषी मुनींचा, देवांना देवांचा तुम्हाला प्रणिपात. देवा हो, बरं देवा हो, तुमच्या हा भवितव्यात तुमचा मान सन्मान राखला जाईल. परंतु भूतलावर वर हा प्राणी तुच्छ मानला जातो, परंतु भवितव्यात सर्वजण तुमची पूजा करतील. जे लोक तुझी तुमची पूजा करतील त्यांच्या इच्छा, सर्व आकांक्षा पूर्ण होतील आणि त्यांना देव प्रसन्न होईल. देव आपल्याला साष्टांग नमस्कार.